भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने समर्थक आक्रमक. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने त्यांचे समर्थक नाराज झाले असून राष्ट्रवादी भवन येथे त्यांनी निदर्शने करत नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार रविवारी पार पडलाय. या विस्तारात एकूण एकोणचाळीस आमदारांना मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याने समर्थक नाराज झाले आहेत. भाजपच्या कोट्यातील एक मंत्रिपद रिक्त असून ते भुजबळांना देण्यात यावे अशी मागणी यावेळी समर्थकांनी केली आहे. भुजबळ समर्थक आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी आक्रमक झाले असून त्यांनी नाशिकच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयासमोर भुजबळ समर्थकांनी भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात न्याय द्यावा अशा घोषणा देत आपला निषेध व्यक्त केलाय. यावेळी छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली. आंदोलन केल्यामुळे मुंबई नाका परिसरातील मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी भुजबळांना योग्य सन्मान न दिल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांच्या समर्थकांनी दिला आहे. यावेळी अंबादास खैरे, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, पूजा आहेर, डॉक्टर प्रवीण गुल्ले, संतोष खैरनार, राजेंद्र जग जगझाप, शिवा काळे, शशी बागुल, दुर्गेश चित्तोड, आशा भंदुरे, चंद्रकांत माळी, राजेंद्र भगत, डॉक्टर विष्णू आत्रे, संदीप भालेराव, बाबा गायकवाड, आकाश विश्वकर्मा, विशाल चव्हाण, रवींद्र वेळजाळी, प्रवीण जगताप, विलास दराडे, मेघा दराडे, माधुरी आखाडे, निर्मला सावंत, संजीवनी जाधव, मीनाक्षी काकळीज, रोहिणी रोकडे, रुपाली पठाडे, अमोल नाईक, संतोष भुजबळ, मुकेश शेवाळे, रवींद्र शिंदे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी नरहरी सावित्राबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शकत शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्सद्विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममतभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
मी
मी नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जोहार, जय श्रीराम.
मी
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी ॲडव्होकेट माणिकराव सरस्वती शिवाजीराव कोकाटे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी दादाजी रेशमाबाई दगडू भुसे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.